सॉक्स कोण घालीत नाही.
फाटले ते काल काल घातले नव्हते का? काल फाटून गेले ते.
यांनी काय होतं माहिती आहे का, आपले जे रनिंगमध्ये पाय असे वाकडे पडते ते सरळ पडते, हाताची पोझिशन कशी ठेवायची ती कळती, आपलं रनिंग करताना तोंड कुठं ठेवायचं, नजर कुठं ठेवायची, नाही तर खाली मुंडकं घालून पडलं ना बॉडी डिसबॅलन्स होती. होतं दोरी बदलली बरं,
आणि ती आपली ती दोरी काय आली?
ती टाकून. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे पाचवा दिवस आहे. तर आज पण गाडी नाही, चला आज पायी पायी जायचं आहे. पट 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 पट. डोळे चमकायले ना, पुरी गँग बाहेर बसलेली आज, पुरी गँग बाहेर बसली, कारण की वीस पंचवीस कुत्रे टोटल. काय करत नाही ते, दररोजचं येणं जाणं म्हणून काय भुकत नाही, काही नाही काही नाही, बसून राहते फक्त. तर चला ग्राउंडकडे आलो आपण. अंधार लई आता, अंधार म्हणजे तिथपर्यंत ग्राउंडपर्यंत जाऊस तर उजेड पडून जातो लगेच. आज सोमवार, सोमवारी कधी पण लॉंग राहत होतं राहत होतं पहिले पहिले आपलं, माहिती आहे का, पाच किलोमीटर दहा किलोमीटर. पण आता काय आहे, सध्याला ग्राउंडच अवेलेबल नाही आहे. काल होतं बघा, काल तिकडं मस्त रनिंग केली, मस्त वाटलं होतं. पण इकडं सिमेंट रोड आहे, दुसरं काय ऑप्शनच नाही आहे. एक तर पाऊस पडल्याने पूर्ण जमीन हे झालेली, त्याच्यामुळं सिमेंट रोड आहे, सिमेंट रोडवर आपल्याला जास्त पळता येत नाही. तर त्याला अशाने काय होतं, असं प्रॉब्लेम झाले तर असे प्रॉब्लेम येतच राहते. तर काय रनिंग बंद करून टाकते लगेच, त्याच्याने लाईट बंद केला हो, रनिंग बंद करून टाकते, काय करावं काय समजत नाही. तर आपण आपल्याला हाच प्रॉब्लेम, पण आपण काय करतो त्या जागी in out workout करतो. In out workout, तर in out workout same benefit देतो. त्याचं दोन प्रकार आहे, एक स्टेपवरचं आहे आणि एक खालती खाली सरफेसवर प्लेन. तर हे दोन्हीमध्ये पण आपण सेम रनिंगला जसं करतो सेम तसं पाय पण तसे पडते, हँड पोझिशन तशी राहते, स्टॅमिना तसं वाढतो आणि रनिंग करण्याची जेवढी ताकद लावती सेम तशी ताकद येत लागते. तर हे मेन फंड आहे, त्याच्यामुळे आपण in out workout करतो. चला बघा आपला ग्राउंडचा एरिया किती क्लीन आहे, डेली आपण साफ करतो म्हणून जमतं.
लाईट बंद केली बघा. फार्म हाऊस आहे बरं पूर्ण हा, एक एकरमध्ये पूर्ण. आता हे चालू होईन आपल्याला. इथं क्रिकेटचं ग्राउंड पण आहे, स्विमिंग पण आहे. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपला स्विमिंग चालू झाली इथं. पवायला पवायला एक नंबर इथं शिकायचं मस्त झालं, कारण की आता आपली रनिंग पण होती, सायकलिंग पण होती आणि स्विमिंग पण इथं सुरू राहिली, त्याच्यामुळे टेन्शनच नाही आता. इथं इथं फी काय असेल काय असेल बघू, पण मस्त झालं आहे. कारण वाळूजमध्ये आपल्या गावामध्ये नव्हतंच, फक्त एक स्टेडियम पाहिजे होतं ग्राउंड, पण ग्राउंड असलं ना सगळ्यात बेस्ट झालं असतं, पण आता नाही आहे, काय करणार आहे त्याला. तर चला आजचं आजचा वर्कआउट काय सुरू करू. तर आज आपण in out workout मारणार आहे. In out workout आता जागा पाहिजे तिथं, आपण दरवेळेस जिथं मारतो ना, छोटी जागा आहे बघा तिथं, तिथं in out workout पाहिजे. जर नसली तर मग आपल्याला कडक सरफेसच मारणं लागणार आहे. पण जेवढं आहे जेवढं तुम्हाला चांगल्या नॉर्मलमध्ये ॲडजस्ट करता येतं ना, चांगल्या माती याच्यावर त्याच्यावर ॲडजस्ट करा. आणि एकदम ऑप्शनच नसलं तर मग ह्याच्यावर मारा, पण त्याचे रेपिटेशन कमी मारा, नाही तर काय तुम्ही त्याचे रेपिटेशन मारशाल आणि त्याच पॉवरने मारशाल तर तुम्हाला उगं टाच दुखन किंवा गुडघा दुखन किंवा काही ना काही पेन होऊन जाईल, कारण की कडक सरफेसवर तेच होतं फंडा. <coughs> हा काल एक सांगायचं, काल एक स्किपिंग बनवली आपल्या घरच्या दोरीने, ती दोरी लयच कुजून गेली ती, ही थोडीशी हाईट बारीक झाली वाटू राहिली मला, थोडीशी थोडी हाईट पाहिजे होती याची, पण हात खाली घेऊन मारणं लागेल. पण ही बेस्ट आहे. तिने कसं बळजबरी ओढणं लागत होती, येत नव्हती. ही कशी दोरी जड आहे, जड अशी केली की लगे वजन लागतं, तिचं वजनच लागत नव्हतं. आणि ती एकदम नरम होती, नरम घासू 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 ही पूर्ण ही निघून गेली, त्यांनी ह्याला गुतायची. आता काय ही गुतत नाही, एकदम मजबूत आहे. ही जशी मागं होती आपल्याकडे हरवली ती बेस्ट आहे. हा तुम्हाला सांगितलं इन आउटचा, in out same to same आहे, फक्त त्यांनी काय होतं आपले पाय मागं पुढं पडत नाही. रनिंग करताना ज्यांचे पाय असे झिगझॅग वाकडे तिकडे पडते ना, हे हे प्रॉब्लेम क्लिअर होऊन जातो त्या त्या वर्कआउटने. स्टॅमिना पण वाढतो, हाताची पोझिशन वाढते, पोझिशन कशी ठेवायची, पायाची पोझिशन, बॉडी पोझिशन कशी ठेवायची, टोटल गोष्टी त्या ह्याच्यामध्ये सेम रनिंगच आहे, फक्त जागेवर रनिंग आहे. असं ही कशी आपण नॉर्मल रनिंग करतो, ही फक्त जागेवर रनिंग आहे, ह्याचा फरक आहे फक्त. बाकी सगळं ॲक्टिव्हिटी सेम आहे, परफॉर्मन्स सेम आहे. जेवढं रनिंग करशाल तेवढं तुम्ही in out करशाल, सेम रनिंग केल्यावानीच आहे.
चला, वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर कधी पण लक्षात ठेवा, काही पण वर्कआउट करा किंवा जिम मारा नाही तर काही करा, सगळ्यात मेन पहिले वॉर्मअप सगळ्यात मेन गोष्ट असते. त्यांनी काय होतं, आपली बॉडी जे नॉर्मल कंडिशनमध्ये असते ना ती पूर्ण ॲक्टिव्ह कंडिशनमध्ये होऊन जाते. त्याच्यामुळं कोणता इंजुरी किंवा पेन किंवा मसल क्रॅम्प असं कोणतीच काही होत नाही आपल्याला. जेव्हा पण आपण फुल बॉडी वॉर्मअप केला ना तर, तर काही पण करा, वॉर्मअप करा, मग त्याची सुरुवात करा काही पण, ही गोष्ट आहे. तर चला आज काय करणार आहे, रनिंग आपण या साईडने मारणार आहे, कारण का आला नाही या साईडने रनिंग मारू आणि मग आ-, उ-, आजचा वर्कआउट काय आहे ते बघू.
तर आपण नॉर्मल जॉगिंग केली, याने काय होतं पूर्ण बॉडी फ्री होती, पूर्ण बॉडी फ्री होऊन जाते याने. तर चला, कधी पण रनिंग केली तर कधी पण कूल डाऊन करायचं, थोडंसं वॉकिंग करू आपण, त्याच्यानंतर मग वर्कआउटला चालू करू. सॉक्स कोण घालीत नाही,
फाटले ते काल काल घातले नव्हते का? काल फाटून गेले ते. आता म्हणा नाही काल घातले नव्हते,
सॉक्स नाही तुझ्याकडे.
आज दुसरं घ्यायचे. काल लक्षातच नाही राहिलं, कालच घेतले.
चार तुला दवा पण बोलता बिना आहे सॉक्सचाच आहे तू.
काल काल सॉक्स घातलेले
आजचा वर्कआउट आहे in out workout. तर तिकडं तिकडं चिखल असेल का रे? त्या जागेवर पण सिंगललाच मारता येत तिथं. तर चला आज काय करू, वरतीच मारायचं आपल्याला, कारण की पलीकडे जागा नाही आहे. तर in out workout कसा मारायचा आणि काय मारायचं ते दाखवू आपण. चला चल, दोरी बदलली बरं,
आणि ती आपली ती दोरी काय झाली?
ती टाकून दिली ती, तो याला एक चेंज केलं हिला. तर आपण मग ना in out workout, in out मग पहिले आपण दोरी टाकली. तर in out workout करायचा कसा, याने काय होतं माहिती आहे का, आपले जे रनिंगमध्ये पाय असे वाकडे पडते ते सरळ पडते, हाताची पोझिशन कशी ठेवायची ती कळती, आपलं रनिंग करताना तोंड कुठं ठेवायचं, नजर कुठं ठेवायची, नाही तर खाली मुंडकं घालून पडलं ना बॉडी डिसबॅलन्स होती. तर ह्या गोष्टी अजून स्टॅमिना वाढतो, आपले पूर्ण बॉडी पोझिशन एकदम ओके राहते रनिंग टाईप. तर ह्या सगळ्या गोष्टी एका ह्यानी कंप्लीट होत्या, कारण की प्रत्येक ह्याला प्रत्येक वे वर्क वर्कआउट वेगवेगळा आहे, पण ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी कव्हर होत्या. तर ह्याच्यामध्ये दाखवू तुम्हाला कशी मारायची. तर सगळ्यात पहिले दोरी घ्या, जमिनीवर ठेवा नाही तर कशावर ठेवा. हे हा वर्कआउट लॅडरचा आहे, पण ह्यानी पण जमतं आपल्याला. तर पहिले स्टार्टिंग एक इन in out out, म्हणजे इन बारीक करायचं आणि आउटला पाय मागे जास्त घ्यायचा. तर रनिंगमध्ये असं होतं असं. ह्याच्यामध्ये जर बिगनर असले तुम्ही तर एकदम स्लोमध्ये मारा, आणि जर तो हळूहळू जसं जसं प्रॅक्टिस होईल तुमचं तसं तसं तुम्ही स्पीड वाढू शकता. आणि याचं मारायचं सेट कसं आहे, एक तर तीस सेकंदाचं मारा, तीस तीस सेकंदाची पाच मारा, म्हणजे सेटमध्ये मारा कधी पण. असं डायरेक्ट मारलं ना तुम्हाला कळणार नाही तुमचा परफॉर्मन्स वाढू राहिला नाही वाढू राहिला. त्याच्यामुळं कोणती पण गोष्ट सेटमध्ये मारा. तर आपण याचं सेट मारणार आहे, तर चला.
हा नाही, दहा दहा हजाराचं घड्याळ नाही घेतलं मी कधी. हम्म? घड्याळ नाही घेतलं दहा हजाराचं.
तर हे in out workout आहे. In out workout आपण दोन सेट मारले वेगवेगळे. हा वर्कआउट तुम्ही नक्की करा हप्त्यातून एकदा. ह्यानी काय होतं, तुमचं जे रनिंग रिलेटेड जेवढे प्रॉब्लेम आहे सगळे प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह होऊन जाते. पण एक गोष्ट आहे, सेटमध्ये मारा कधी पण. दोन आहे, एक in out आहे, एक लेग शफल आहे, लेग झिगझॅग टाकायचे. हा झाला बेसिक. याच्यावर आपण ब्लॉकवर पण करू शकतो. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. चला आता काय करू, आता स्किपिंग मारू आपण. तर नवीन आणलेली आहे, तर त्याची लेंथ थोडीशी कमी झाली, पहिल्यापेक्षा थोडीशी कमी आहे. तर एवढी दोरी अवेलेबल होती आपल्याकडे. तर बघू जेव्हापर्यंत धकलं तोपर्यंत, नंतर चांगली एखादी आणू परत.
नाही तर मला देऊन टाका ते दोरी.
चल स्किपिंग.
दोरी मला देऊन टाका म्हणलं. मी म्हणला तुम्ही म्हणला ते काय करणार सकाळ सकाळी करणार सांगणार त्याच्यामुळे नको म्हणलं काय म्हणलं एवढी पिल्ल सगळं.
मी जर असतं मी मारले त्या कारणाने सांगितलं असतं काय माहिती का?
मार ना, थांबेलच आहे
नाही मारायची मला आता, नाही मारायची मला.
अरे आपली झाली दोरी.
हा हो, मारायचे तर मारा, नका नाव ठेवू नाही तर द्या ठेवू.
तर चला, दोरी काय मारता येत नाही, आपली झाली दोरी आपली. थोडीशी वाढवून लाग, वाढवता येत नाही आता. तर चला आपण काय करू, स्किपिंग आज कॅन्सल, सपाटे मारू आपले रेग्युलर म्हणलं.
एक तर किती लांब जायचंय मला आता.
इकडे दहा मिनिट थांबा.
मला हाकलेलं ना, मी डायरेक्ट तुमच्याकडे येणार आहे.
तर सहा ते सात सेट मारले आपण पंधरा पंधराचे. तर याने इफेक्ट पडतो बरं, याने ऑल बॉडीला, मांडीला इफेक्ट पडतो, आपल्या कंबर असते कमरेला इफेक्ट पडतो, अजून शोल्डर, बायसेप, ट्रायसेप, चेस्ट सगळं सगळं ओके होतं सपाट्याने. सपाट्याने ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होतो. आणि आपण जे इन आउट बघितला, इन आउटने पण ऑल ओव्हर रनिंगचा वर्कआउट होतो. असा वर्कआउट करायचा त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी बेनिफिट झाला पाहिजेत. प्रत्येक गोष्टीला एक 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 गोष्टीला एक एक वर्कआउट करायला तेवढा टाईम नसतो. त्याच्यामुळे असं वर्कआउट करायचे, आज सर्च करायचे असे वर्कआउट जेणेकरून सगळा ऑल ओव्हर बॉडीचा वर्कआउट होऊन जाईल त्यांनी. तर चला आजचा वर्कआउट एवढा होता. तर आता आपण करू फुल बॉडी स्ट्रेचिंग करू. तर स्किपिंग झाली पण स्किपिंगचा लफडा झाला आपला, तर जाऊन द्या. तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. स्ट्रेचिंग कंपल्सरी आहे. विदाऊट स्ट्रेचिंग जर तुम्ही वर्कआउट क्लोज केला तर उद्या तुम्हाला इंजुरी होईल. का बरं? कारण की आपण वर्कआउट करतो, आपली मसल टाईट होऊन जाते, तर त्याला रिलॅक्स करणं लागतं. रिलॅक्स झाली नाही तर आपल्याला मसल पेन, शिन पेन किंवा मसल क्रॅम्प, म्हणजे असं जे शिरा ताणलेला असतं त्या ताणलेलं असतं, रिलॅक्स राहत नाही, त्याच्यामुळे सूज येऊन जाते त्या ह्याला पार्टवर. त्याच्यामुळं स्ट्रेचिंग कंपल्सरी करायची.
वर्कआउट झाला कंप्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.